समोर कबूतर दिसतंय का हे? कंटिन्यू माझ्याकडे बघताय मी स्किन केअर करताना. एक मिनिट, मी झूम करून दाखवते तुम्हाला. अरे अरे, झूम होत नाही, सॉरी. हां, दिसलं नाही. हे हे कबूतर माझ्याकडे कंटिन्यू बघत बसलं.
Hello guys, welcome to my channel. तर आज मी करणार आहे स्किन केअर रूटीन. माझं वीकली असतं किंवा महिन्यातून दोन वेळा मी करते. ॲक्च्युली मला पिंपल्स खूप, डार्क स्पॉट वगैरे खूप झाले, सो मी अवॉइड करते सध्या, बट आता खूप दिवस झालं केले नव्हतं, सो मी हे आज करणार आहे. तर मला असं वाटतं की मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. सो स्टे ट्यून आणि व्हिडिओ संपेपर्यंत
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
मी हे यूज करते क्लिन्झिंग मिल्क आहे हे, खादी नॅचरल ॲलोवेरा आहे याच्यामध्ये, तर ते मी क्लिन्झिंगसाठी यूज करते.
समझ रहे हो?
सो नॉर्मली लावायचं आणि फर्स्ट स्टेप आहे ही क्लिन्झिंग करून घ्यायची पूर्ण फेस, म्हणजे जे काही डस्ट वगैरे बसलं असेल तुमच्या स्किनवरती तर ते निघून जातं. हार्मोन इम्बॅलन्स झाल्यामुळे थोडासा माझा स्किनचा प्रॉब्लेम झाला आहे, सो प्लीज त्याला इग्नोर करा. तर हे असं पुसून घेतलं तरी चालेल किंवा तुम्ही फेस वॉश पण करू शकता, पण हे मला इझी वाटतं थोडंसं, कारण बसल्या ठिकाणी क्लीन होऊन जातं. हे कुठेही ऑनलाईन अवेलेबल आहे, ऑफलाईन अवेलेबल आहे स्टोअरमध्ये. हे फक्त पाण्यात भिजवायचं आणि असं क्लीन करून घ्यायचं, सगळं याच्यावरती निघून येतं सगळं प्रोडक्ट्स. फक्त मी क्लिन्झिंग केलं तरी पण फेस किती फ्रेश दिसतोय. आहे मी स्क्रबिंग, तर हे पण स्क्रब आहे मॉर्निंग स्क्रब म्हणून, आणि हे कॅफेचं कुठलं कॉफी फेस स्क्रब असं काहीतरी, हे दोन ऑप्शन आहेत माझ्याकडे. मला व्हाईट हेड्स भरपूर येतात, सो मी नोजवरती जास्त हे करणार आहे. एकदम हलका हाताने फिरवून घ्यायचं, नंतर हे पुसून घ्यायचं किंवा तुम्ही करता ही डी टॅनची क्रीम मसाजसाठी थोडंसं घ्यायचं, मसाज करायचं आणि रिमूव्ह, कारण मला टॅनिंगचं पण खूप प्रॉब्लेम आहे, पिंपल्स, डार्क स्पॉट, टॅनिंग सगळंच काही. ऑइली स्किन आहे आणि माझी त्यातून, सो मला खूप काही स्किनचे प्रॉब्लेम आहेत, सो मला यूज करावंच लागतं. कंटाळा पण भरपूर येतो यार, ठीक आहे, सुंदर दिखना है तो करना पडेगा. असं मसाज द्यायचा, म्हणजे मला कसं प्रॉपर देता येत नाही, बट घरच्या घरी तेवढं आपण देऊ शकतो.
समोर कबूतर दिसतंय का हे? कंटिन्यू माझ्याकडे बघताय मी स्किन केअर करताना. एक मिनिट, मी झूम करून दाखवते तुम्हाला. अरे अरे, झूम होत नाही, सॉरी. हां, दिसलं नाही. हे हे कबूतर माझ्याकडे कंटिन्यू बघत बसलं.
पुसून घ्यायचं, सॉरी मास्क बोलते, क्रीम, डी टॅन क्रीम.
सगळा सगळे जे प्रोडक्ट आहेत ते एकदम स्वस्तात मस्त असलेले प्रोडक्ट. नंतर हा डी टॅनचा पॅक मी अप्लाय करणार आहे. फेस पॅक आहे D tan instant bright, insta bright असं काहीतरी नाव आहे. म्हणजे मी हेच यूज करते, पण एवढं डीपमध्ये मी नाव कधी वाचलं नव्हतं, सो आज पहिल्यांदा वाचलं आहे. आणि माझा ब्रश विसरला आहे उस्मानाबादमध्ये, सो मला तर त्या हातानेच अप्लाय करायला पाहिजे. सो मी अप्लाय करते आणि बघा मी हा किती वापरला, संपत पण आला.
सापडला.
याच्यात एक दोन तीन ड्रॉप्स पाणी टाकायचं आणि असं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते जरा घट्ट असतो आणि असं मस्त अप्लाय करायचं. काही होणार नाही तर नाही, ॲटलिस्ट टॅनिंग तरी जाईल ना, क्लीन राहील स्किन. मान्य लगेच पिंपल्स जात नाही, डार्क स्पॉट जात नाही, असं स्वतःलाच फ्रेश आणि क्लीन वाटतं. सो मी हे करते.
आपण मेकअप करताना नीट कवर करतो, तसंच मास्क पण लावताना करायचं, स्किन केअर करताना पण करायचं, सगळं करताना करायचं. सनस्क्रीन लावायचं लावायचं, मॉइश्चरायझर लावायचं लावायचं, सगळंच लावायचं.
दहा मिनटं हा मास्क ठेवूया आणि मग नंतर बघूया. आणि हा मास्क तुम्ही जर खूपच टॅनिंग झालं असेल तर तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा वापरला तर टॅनिंग निघून जातं. बट मी तर कधी वापरलेला नाही आहे. मी कधी वीकली किंवा मंथली दोनदा वगैरे असं वापरते. ठीक आहे, बघूया. ड्राय पण होऊ द्यायचा नाही, म्हणजे वेळेत पुसून घ्यायचा. खूप जर ड्राय झाला आणि नंतर तुम्ही जर पुसला तर मग नंतर त्याला खूप असं ऑइल सुटतं फेसला. ज्यांची ऑइली स्किन आहे, स्पेशली माझी पण ऑइली स्किन आहे, तर त्यानंतर असं ऑइल सुटतं ते तर यामुळे सुटतं. स्वच्छ पुसून घेतल्यानंतर ॲलोवेरा जेल किंवा कोकोनट जेल लावा. मी कोकोनट जेल
नंतर मस्त असं एकदम लाईट वेट आहे, वाटतच नाही की असं काहीतरी लावलं पण चेहऱ्यावर. स्मेल पण छान आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर आणि subscribe to my channel. Thanks for watching. Bye bye.